मनोज जरांगे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची वंजारी समाजाची मागणी मनोज जरांगे पाटील यांनी एका आयोजित जाहीर सभेत वंजारी समाजाची भावना दुखावणारे वक्तव्य केल्याचा आरोप करीत वंजारी समाजाने मनोज जरांगे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी वंजारी समाजाने केली आहे लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील किनगाव पोलीस स्टेशन समोर दिनांक सात जानेवारी रोजी ठिय्या आंदोलन करण्यात आले मनोज जरांगे पाटील यांनी दिनांक चार डिसेंबर रोजी एका जाहीर सभेतून राजकीय हेतूने जातीय तेढ निर्माण करणारे वक्तव्य केल्याने वंजारी समाजाच्या भावना दुखावल्या आहेत त्यामुळे समाजामध्ये असंतोष निर्माण झाले असून तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले आहे त्यांच्या पाठीमागे त्यांचा जो खून झाला आहे त्याच्या मा पाठीमागे माझा सर्व ओबीसी समाज आहे त्यांच्या दुःखामध्ये सामील पण ते दुःख सोडून जे राजकीय क्षेत्रामध्ये जे पंकजाताई आणि धनुभाऊ यांच्या पाठीमागं जे म्हणजे राजकीय समाजातले लोक कुठंतरी जातीवाद करत आहे कारण एका जातीमध्ये एक जन्म घेतला म्हणून त्या जातीवाद करण्यापेक्षा कारण एका जातीमध्ये जन्म घेतला तर अनेक कुणी चांगले असतात कुणी वाईट असतात तर त्या जातीला नाव ठेवायचं नसतं तसं माझ्या आमच्या धनुभाऊला आणि ताईला हे कुठंतरी यांच्या पाठीमागं विरोध करून त्यांचं कुठंतरी पद जे मिळाले त्यांना त्यांचे नहश करण्यासाठी हा समाज पाठीमागे लागलेला आहे आणि आम्हाला माहिती आहे की ज्या ठिकाणी दाद्या वयामध्ये जिचा पती जातो तिच्या तिच्या माझ्या वहिनीच्या मागे आम्ही नक्की म्हणजे खंबीरपणे उभे आहोत त्या दुःखामध्ये पण हे दुःख कुठंतरी वेगळं सोडून ते कुठंतरी राजकारण करत आहेत आणि त्या राजकारणाच्या मागे खरंच त्यांना जर दुःख असतं संतोष आणि त्यांच्या कुटुंबाचं तर नक्कीच त्यांनी समाजा समाजामध्ये जाऊन कुठंतरी यांना न्याय मिळवून द्यावा त्याच्या दरम्यान अंजली दमानिया सुरेश मनोज मनोजे यांच्यावरती गुन्हा नोंद करण्याची मागणी करण्यात आली परंतु त्यांना नदी आहे मुघामध्ये नाव विसरलं गेलं ते आणि संदीप क्षीरसागर आता थोडे मवाळ झाले कारण त्यांच्याही घराण्याचा इतिहास जर बघितला तर बीडच्या जे राजकारणाची खराब सुरुवात झालेली आहे त्यांच्या घराण्यापासून झाली अशी आख्यायिका आहे कारण संदीप बॅनर्जी नावाची एस पी ते आत्तापर्यंत लाभत आहेत ते त्यांच्याच कुटुंबापासून झालेत अशी आख्यायिका बीड जिल्ह्यातली आहे आम्ही संदीप क्षीरसागरला सोडण्याचं कोणतंही कारण नाही आहे जेवढे हे चार दोषी आहेत तेवढे संदीप क्षीरसागर पण दोषी आहेत भविष्यात जर हे प्रकार नाही थांबला तर संदीप क्षीरसागरसाठी देखील आम्ही निश्चितपणानं गुन्हा नोंदवण्यासाठी पुन्हा एकदा पडशांना येऊ आणि गुन्हा नोंद करून घेऊ आणि तुम्ही एक विचार जर केला या राज्यामध्ये जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तेव्हा तेव्हा एक गोष्ट प्रत्यक्षानं जाणवते की ठराविक लोक काही माणसांना उचलून निश्चितपणानं हो राज्यभर मोर्चाचं आयोजन केलं जातं त्यात त्यात मराठा आरक्षण त्याच्यानंतर मराठा आरक्षणामधला जर ताव कमी झाला असेल तर आता संतोष देशमुखच्या कुटुंबाला निश्चित न्याय मिळाला पाहिजे आमचे बॅनर होते संतोष देशमुखाच्या कुटुंबाला न्याय द्या पण यांना न्यायाचं देणं घेणं नाही आहे किंवा संतोष देशमुखाच्या कुटुंबाच्या कुठल्याच दुःखामध्ये हे सहभागी नाही त्यांना फक्त ह्याच्या आडून जर ओबीसीच्या राजकारणाची खच्चीकरण करता आलं देवेंद्र फडणवीसांचं गृहमंत्रीपद अडचणीत आणता आलं तर या

या आंदोलन केले तसेच तक्रारदाराने बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपीवर कठोर शिक्षा करण्याची मागणी किनगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंदारे यांच्याकडे आंदोलनकर्त्यांनी निवेदनातून केली आहे नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या युट्यूब चॅनलला लाईक शेअर व सबस्क्राईब करा धन्यवाद